पण यापुढं आमचे संतोष भाया तर आता गेलेतच पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार ना आमचा एक भाऊ गेला तो आता आम्ही सहन केला या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही हरामखोर अवलं तिच पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्याने फिरू देणार नाही आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कुणा बीड जिल्हा असो इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर परभणी आणि पलिकून धाराशिव यांना घरात जा। घुसघुस आणायचं जर इथून पुढे यांनी लोकाला आता त्रास दिला तर परभणी जिल्हा आणि पलिकून धाराशिव एकदा यांना बघायचंच माझा हे बघा मी असलं कधी बोलत नाही पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते आमदार खासदार ज्या वेळेस अस्मितेचा विषय येतो जर माणसाचे मुडदेच पाडायला लागले तर हे सहन होत नाही आम्हाला माज नाहीये आम्हाला मस्ती पण नाही जर तुम्ही आमचे उघड्यावरती पाडायला लागलात आज काय दशा आहे कुटुंबाची कस जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता यांना पुण्यात नेम कोणी सगळे आरोपी पुण्यात कसे लागले सगळ्याचे सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात याचा अर्थ तुमच्या